सोलापूर लोकसभा अनुसूचित जाती राखीव मतदारसंघात अखेर भाजपने माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते यांच्या उमेदवारीची घोषणा नुकतीच केली आहे. यामुळे आता या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपच्या आमदारांमध्ये प्रमुख लढत होणार असल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात या निवडणुकीत सामना रंगणार आहे. प्रथम टर्म आमदार असलेले राम सातपुते यांच्यासमोर आता आमदारकीची हॅट्रिक साधलेल्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचे कडवे आव्हान असल्याचे चित्र आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा भाजपने आपला उमेदवार अखेर जाहीर केला. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपचा उमेदवार कोण असा प्रश्न उपस्थित होत होता. भाजपच्या उमेदवाराबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. या दरम्यान भाजपकडून सुमारे पन्नास इच्छुक उमेदवार होते. त्यातच पद्मश्री मिलिंद कांबळे आणि माळशिरसचे भाजप आमदार राम सातपुते यांच्या नावाची जोरदार चर्चा होत होती. किंबहुना पद्मश्री मिलिंद कांबळे यांचेच नाव फायनल झाले आहे अशाही चर्चेला उधाण आले होते. सातपुते आणि कांबळे यांच्या नावातच चर्चेमध्ये रस्सीखेच होती. अखेर भाजपने सोलापूरच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करत आमदार राम सातपुते यांचे नाव फायनल केले. भाजप इच्छुकांमध्ये स्थानिक उमेदवार द्यावा, आयात केलेला उपरा उमेदवार नको अशी आग्रही मागणी होत होती. अखेर भाजपने आमदार राम सातपुते यांच्या नावाची घोषणा केल्याने या सर्व चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. त्यामुळे आता काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत होणार असल्याचे दिसून येते. यापूर्वीच काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रचाराची एक दमदार फेरी पूर्ण केल्याचे दिसून येते. भाजपने उमेदवार जाहीर केल्याने आता दोन्ही पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा धुराळा उडणार असल्याचे चित्र पाहावयास मिळणार आहे.